लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर भाजपाच्या सदस्य नोंदणीला सुरुवात करण्यात आली आहे. सदस्य नोंदणीबाबतची कार्यशाळा नुकतीच एकवीस डिसेंबरला नागपूर येथे संपन्न झाली आहे. या सदस्य नोंदणीच्या माध्यमातून महाराष्ट्रभरात भाजपाचं दीड कोटी सदस्य नोंदणीचं उद्दिष्ट असल्याची माहिती भाजपाचे महामंत्री विजय चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. आजपासून धुळे शहर व धुळे ग्रामीणच्या सदस्य नोंदणीच्या कार्यशाळेला सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्रभरातल्या विविध स्तरावर भाजपाच्या वतीने सदस्य नोंदणी मोहीम सुरू करण्यात येणार आहे. यात तेवीस ते पंचवीस डिसेंबरपर्यंत राज्यस्तरावर कार्यशाळा, सव्वीस ते तीस डिसेंबरपर्यंत मंडळ स्तरावर कार्यशाळा होतील. यात बत्तीस आघाड्यांची देखील कार्यशाळा होणार आहे. या माध्यमातून महिला मोर्चा व युवा मोर्चाला पंचवीस लाख सदस्य नोंदणीचं लक्ष्य देण्यात आलं आहे, तर इतर विविध आघाड्यांना देखील सदस्य नोंदणीचं लक्ष्य दिलं गेलं आहे, अशी माहिती चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. याप्रसंगी भाजपा महामंत्री विजय चौधरी, भाजपा आमदार अनुप अग्रवाल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार काशीराम पावरा, जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, महानगराध्यक्ष गजेंद्र गजेंद्र अंपळकर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केंद्रीय किंवा राज्यस्तरीय नेतृत्वात जेव्हा बदल होतो तेव्हा निवडणुकीचा सदस्य नोंदणी अभियानाचा देखील प्रारंभ होतो. खरं तर केंद्र स्तरावर व्यापक स्तरावर मोठ्या प्रमाणामध्ये सदस्य नोंदणी अभियान राबवलं गेलं, परंतु महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणूक असल्या कारणानं हा विषय मागे पडला होता. परंतु महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्यात, महायुतीला जनतेनं आशीर्वाद दिला, राज्याचं नेतृत्व आणि मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्रजी विराजमान झालेत. सर्व प्रकारच्या या प्रशासकीय प्रक्रिया पार पडल्यानंतर आता संघटनात्मक निवडणुकीला देखील प्रारंभ झालेला आहे. सदस्य नोंदणी अभियानाला देखील या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे आणि त्याच अनुषंगानं महाराष्ट्राची राज्याची कार्यशाळा ही एकवीस तारखेला नागपूरला संपन्न झाली. यामध्ये आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, केंद्रातले मंत्री, राज्यातले मंत्री, आमदार, खासदार आणि प्रदेश पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये साधारणतः दीड कोटी सदस्य नोंदणीचं आमचं या ठिकाणी उद्दिष्ट आहे आणि त्या अनुषंगाने मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एकवीस तारखेला नागपूरला कार्यशाळा झाली. तेवीस ते पंचवीस पर्यंत प्रदेश कार्यशाळा या ठिकाणी राज्यभरामध्ये होत आहेत आणि त्याचाच भाग म्हणून आज धुळे ग्रामीण, धुळे महानगराची ही कार्यशाळा होत आहे. सव्वीस ते तीस पर्यंत मंडल स्तरावर सर्व कार्यशाळा होतील. त्यानंतर एकतीस ते चार तारखेपर्यंत जे आमचे सात मोर्चे आहेत आणि जवळपास बत्तीस प्रकोष्ठ आहेत, आघाड्या आहेत, या सगळे आपापल्या स्तरावर तातडीनं प्रदेश स्तरावर त्यांच्या बैठका घेऊन राज्यव्यापी ते पण अभियान राबवतील. यामध्ये महिला मोर्चा आणि युवा मोर्चाला आम्ही पंचवीस लाखाचं टार्गेट दिलेलं आहे. अन्य मोर्चा जे आहेत त्यांना आम्ही पंधरा लाखाचं या ठिकाणी टार्गेट आहे. आणि पाच तारखेला सदस्य नोंदणी अभियानाचा एक मोठा उत्सव राज्यात.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.